हा.
Okay, start.
लाव की, हात लाव की. हा, हात लाव. हा, तिकडे बघ काकीकडे. सगळे बघा.
हां, ओके.
ए बॉयज, थांब ना जरा.
ठीक आहे.
काकी चिटको दिसत नाही ती.
हां, केक केक थोडासा केक.
मागे जरा. अरे अरे अरे. थांब जरा, थांब.
भैया कुठं आहे भैया?
काय करायचं रे? भरवायचं काय?
अगं रे.
इकडे बघा, इकडे बघा.
इकडे भरव.
मावशीने भरवलं का?
गॅस भरव.
याला पाहिजे होता.
ఏం లేదు, మంచి ప్లేస్ చూస్ చేసుకున్నావు ప్రపోజ్ చేయడానికి.
धर.
फोडला कशाला?
इकडे इकडे आता तिकडे भरव.
येडी.
मोठं भरला की.
अरे काय
काय का तुला नाही, तुला नाही प्रियांशी, तुला नाही. फोटो काढायचा.
हा.
लागलं लागलं लागलं.
ए तुला नाही, कोण कोण बोललं तुला?
ते कोण रे दादा कार.
फुगा नको ना, फुगा संपला. चला संपला.
काय
गरम झाली गरम एवढे फुगा फोडले ना आता.
थांब आता, थांब.
ए अरे काकी
चला गिफ्ट गिफ्ट द्या.
तोंड उष्ट करून घेतो.
ए तिथे तू कुठं चालले? गिफ्ट घे की. चला वन बाय वन, एका एकाने, एका एकाने. अजून कोण आहे? हा कुठे गेला? साईनाथ, साई जा, तू पण जा तिथे. हां, अजून कोण आहे? रुई झाली ना? अजून कोण आहे? तो हा कुठे गेला? त्याचं काय नाव? हा इकडे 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 बघ. हा.
अगं तू पकड ना असं. तुला पकड.
हा प्रियांशी, आता प्रियांशीचा नंबर आता. प्रियांशी जा पुढे तू. अजून कोण आहे? बाबू झाला. प्रियांशीने दिला का? प्रियांशी, प्रियांशीकडे बघ. ओके. हां चला, thank you बोल की तिथं. Thank you बोलायचं. ह्या दीदीचं नाव काय? दिशा. ओके. अजून कोण आहे? साईनाथ, साई, साई. हां इकडे बघा. ओके. कोण राहिलं अजून? झाले का सगळे? चला मानस, नेक्स्ट. तुझं झालं का?
दिला कॅडबरी दिली.
झालं ना?
हा, शेती शेती.